नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मनीषा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने अशी भरली वांगी. तर या पद्धतीने तुम्ही ही वांग्याची रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं मी पाव किलो काटेरी वांगी घेतलेली आहेत. तर ही गावरान वांगी आहे. या वांग्याचं आता आपल्याला देठ कापून घ्यायचं आहे आणि जे वांग्याच्या वरती जे थोडासा हिरवा भाग असतो तो पण मी इथं काढून घेते. आणि त्याचबरोबर जर वांग्याला जास्त काठी असतील तर ते पण काढून घ्यायचे. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ठेवू शकता, पण मी इथं ती काठी थोडीशी काढून घेतलीत. आणि वांग्याचे आपल्याला आता या प्रकारे असे चार भाग करून घ्यायचे. त्याच्यानंतर केव्हा केव्हा वांगी ही आतून किडकी पण असतात, तर नीट व्यवस्थित आपल्याला हे वांगे पाहून घ्यायचे आहेत, आतमध्ये काही कीड वगैरे आहे की नाही. त्यानंतर ही वांगी काळी पडू नये म्हणून पाण्यामध्ये टाकून ठेवायची. तर इथं मी कढईमध्ये एक ग्लासभर पाणी ठेवले, त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते आहे. त्यानंतर आपण जी वांगी कापून ठेवली होती तर ती यामध्ये मी घालून घेते आणि आपल्याला हे वांगे उकडून घ्यायचेत. तर इथं मी जी कापून ठेवलेली वांगी होती ती मी सगळी यामध्ये घालून घेतले. तर ही वांगी आपल्याला पूर्ण शिजवायची नाही आहेत, ही आपल्याला फक्त पन्नास टक्केच शिजवायची आहेत. आणि हे जे आपण पाणी ठेवले तर हे पाणी आपल्याला पूर्ण आटवायचे आहे, म्हणजे आपली जी वांगी आहेत ती खाताना पानचट लागत नाहीत. तर इथं बघू शकतो की एक दहा मिनिटाच्या आसपास पूर्ण पाणी आटले. मी स्लो गॅसवरच ठेवलेलं, तर वांग्यातलं पूर्ण पाणी आटले आणि आपली वांगी ही फक्त पन्नास टक्के शिजलीत. तर तुम्ही बोलता की कढई खराब झाली आहे, तर कढई खराब नाही झाली, थोडं पाणी जरी टाकलं तरी पण कढई एकदम स्वच्छ होती. तर इथं आपले वांगे उकडून तयार झालेत.
वांग्याचा मसाला बनवण्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवला आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतले होते, तर ते खोबऱ्याचे काप मी गोल्डन होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर इथं खोबरं चांगलं भाजले, तर आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
त्याचप्रमाणे इथं मी एक चमचा तीळ म्हणजे हवरी ही पण तव्यावर चांगली भाजून घेते. हवरी नेहमी ही गावरान असावी, म्हणजे थोडीशी काळपट.
तर हवरी पण चांगली भाजली.
आता तिला पण एका ताटामध्ये काढून घेते. खोबरं आणि हवरी याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये आता सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे घालून याचं मिक्सरला आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण खूप बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर जे वाटण केले ते एका भांड्यामध्ये इथं मी आता काढून घेतलं आहे. त्यामध्ये तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. त्याचबरोबर दोन चमचे कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, एक चमचाभर धन्याची पावडर, एक चमचाभर लाल तिखट, थोडासा हिंग आणि मीठ. मीठ आपल्याला इथं चवीप्रमाणेच घालायचं आहे, कारण जेव्हा आपण वांगी उकडून घेतली तेव्हा पण आपण मीठ घातलेलं होतं, तर त्याच्यामुळं मीठ आपल्याला प्रमाणातच घालायचं आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं छान अशा मिक्स करून घ्यायच्यात. तर इथं सगळ्या गोष्टी मिक्स झाल्यात, आपला वांग्याचा मसाला तयार झाला आहे. तर आता जी उकडून घेतलेली वांगी आहेत तर या पद्धतीने आपल्याला त्या वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर सगळ्या वांग्यांमध्ये या पद्धतीने आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर सगळ्या वांग्यांमध्ये तर इथं मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. आणि हा जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तर तो आपण वांग्यामध्ये वरून घालणार आहोत. तर इथं मी कढई तापवायला ठेवली होती, त्यामध्ये मी दोन वरगळी तेल घालून घेते.
तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये आपण जी वांगी घेतली होती तर ती वांगी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचीत. तेलामध्ये वांगं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक चार ते पाच मिनिट याच्यावर झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची. तर इथं आपली वांगी ही शिजलेली नाही आहेत, तर हिला पुन्हा एकदा मी चांगलं असं मिक्स करून घेते, म्हणजे जो मसाला आहे तो खाली चिकटणार नाही. तर इथं बघू शकतो आपण आपल्या वांग्याला छान असा कलर आलाय. तर ह्या साईडनी वांगी झालीत पण खालच्या साईडने अजून शिजलेली नाही आहेत. तर आपण पुन्हा एकदा झाकण चार ते पाच मिनटं याला चांगली आपण वाफ काढणार आहे.
ठेवून.
तर चार ते पाच मिनटं झालीत. तर आता आपण बघूयात की आपली वांगी शिजलीत की नाही. तर या स्टेजला आपली वांगी छान अशी शिजलीत, छान असा गुलाबी कलर पण आलाय वांग्याला. तर मी पुन्हा एकदा मिक्स करून घेतलंय आणि आता जो आपला शिल्लक राहिलेला जो मसाला होता तो इथं मी घालून घेते, म्हणजे तो पण थोडासा तेलामध्ये परतला जाईल आणि खाताना खूप छान असा कुरकुरीत लागेल. तर इथं जो राहिलेला मसाला होता तो मी घालून घेतलाय आणि पुन्हा याला परतून घेते. तर अशा पद्धतीने आपलं हे मसाला वांग किंवा भरलेलं वांग तयार झाले. तर या पद्धतीने भरली वांगी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.